नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत NA plot. Ratnagiri railway स्टेशनपासून साधारणपणे एक 600 मीटरच्या अंतरावर आजचा हा प्लॉट आहे आणि तुम्हाला कोकणामध्ये, खास करून रत्नागिरीमध्ये आपलं हक्काचं घर, बंगला बांधायचं असेल तर रत्नागिरी स्टेशनजवळचा आजचा प्लॉट हा नक्कीच तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, पाठीमागे बघू शकताय, हाच आहे आपला प्लॉट, ज्यात तुम्हाला एरिया मिळतो आहे 3.84 गुंठ्याचा. आता पहिल्यांदा या जागेची अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी ड्रोनच्या माध्यमातून प्लॉट कसा आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. मित्रांनो, समोर जे आपण पाहतात ते आहे रत्नागिरी रेल्वे स्थानक आणि रत्नागिरी रेल्वे स्थानकापासून मोजून 600 मीटरच्या अंतरावर आजचा प्लॉट आहे. 3.84 गुंठ्याचा NA plot आहे, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. त्यामुळे आपल्या हक्काच्या घरासाठी किंवा बंगला बांधकाम करण्यासाठी अतिशय उत्तम असा प्लॉट मी नक्कीच म्हणू शकेन. आता आपण जाऊया आपल्या प्लॉटवर. मित्रांनो, स्टेशनपासून बाहेर पडण्यासाठी हा जो सरळ रस्ता पाहताय, इथून पुढे गेल्यावर साधारणपणे आपल्याला एक बसस्टॉप भेटेल रत्नागिरी रेल्वे स्टेशन फाट्याचा आणि त्या बसस्टॉपच्या पाठीमागच्या साईडलाच आपला प्लॉट आहे. मित्रांनो, इथे बघू शकाल की क्लिअर टायटल वर्ग 1 प्रकारचा आजचा NA plot आहे. त्यामुळे तुम्हाला होम लोन करायचं आहे आणि होम लोन करून हा प्लॉट परचेस करायचा आहे तरी देखील ते करणं या ठिकाणी सहज साध्य होणार आहे. रत्नागिरी रेल्वे स्थानकापासून जवळ आहे आणि कुवारबाव बाजारपेठेपासून साधारणपणे 200 ते 300 मीटरच्या अंतरावर आजचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, रत्नागिरीचं D-Mart आपल्या या जागेपासून एक्झॅक्टली 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे, त्यामुळे त्याची तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही आहे. आणि हा अर्थात प्लॉट NA असल्या कारणाने हा प्लॉट घेण्यासाठी आपल्याकडे कुठल्या शेतकरी दाखल्याची काही गरज नाही आहे. आपल्यापैकी कोणी येऊन या ठिकाणी प्लॉट पाहू शकतो. योग्य वाटल्यास जागा मालकांशी बोलून हा प्लॉट परचेस करू शकतो. प्रॉपर वाडी वस्तीमधला आजचा प्लॉट आहे आणि मित्रांनो, अगदी स्पष्ट बोलायचं तर या परिसरामध्ये जागा मिळणं देखील डिफिकल्ट आहे, पण आत्ताच्या घडीला कोकण वास्तूच्या माध्यमातून आपल्यासाठी हा प्लॉट उपलब्ध झाला आहे. मित्रांनो, लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारी उपलब्ध आहे. पाण्यासाठी मात्र या ठिकाणी तुम्हाला विहीर किंवा बोरवेल याची सोय मात्र नक्कीच करावी लागेल. ग्रामपंचायतची नळपाणी योजना देखील इथपर्यंत आलेली आहे, त्यामुळे तुम्ही आल्यावर तुम्हाला फक्त घर बांधायचं आणि ग्रामपंचायतीला अर्ज करायचा आहे, तुम्हाला पाण्याचं कनेक्शन हे नक्कीच मिळून जाईल. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल प्रकारची आजची ही 3.84 गुंठ्याची NA property तुम्हाला आवडली असेल तर नक्की या, संपर्क करा आणि ही जागा परचेस करा आपल्या हक्काच्या घरासाठी रत्नागिरीमधल्या. तर मित्रांनो, कसा वाटत मला आजचा हा NA plot? 3.84 गुंठ्याचा NA plot आहे आणि आपल्या कोकणामधल्या, खास करून रत्नागिरीमधल्या हक्काच्या बंगल्यासाठीचा आजचा अतिशय उत्तम असा प्लॉट. रत्नागिरी रेल्वे स्थानक 600 मीटरच्या अंतरावर, कुवारबाव बाजारपेठ साधारणपणे 200 मीटरच्या अंतरावर आणि रत्नागिरीचं D-Mart जे आहे ते आपल्या जागेपासून एक्झॅक्टली 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. प्रॉपर वाडी वस्तीमध्ये आजचा हा NA plot येतो आहे, त्यामुळे तुम्हाला घर बांधण्यासाठी अतिशय उत्तम असा प्लॉट मी नक्कीच म्हणू शकेन. NA plot असल्या कारणाने हा प्लॉट परचेस करण्यासाठी कुठल्या शेतकरी दाखल्याची काही गरज नाहीये. आपल्यापैकी कोणी येऊन या ठिकाणी प्लॉट पाहू शकतो. योग्य वाटल्यास जागा मालकांशी बोलून हा प्लॉट परचेस करू शकतो. 3.84 गुंठ्याचा NA plot आहे आणि या प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलंय ते आहे 12 लाख रुपये गुंठा, नॉन निगोशिएबल. ही जागा तुम्हाला आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती मला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर स्वतः हक्काने लाईक करा आणि चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.